अ, तिथला हा ॲक्वापॉनिकचा सेटअप आहे. आपण वर्षातनं बारा एक वेळा ह्याचं पीक घेतो, कारण हे जे आम्ही पीक घेतोय सध्या ते एक एक महिन्याचं पीक आहे. तर वर्षातनं कमीत कमी दहा बारा वेळात हे पीक घेता येतं आपल्याला, तेव्हा जास्त उत्पादन पण होतं. कापून पण घेता येतं, बरोबर का? कापूनच घ्यायचं. हे बघा, असं निघतं डायरेक्टली. सर्व पाण्यात आहे, खाली खाली पाणीच आहे त्याच्यामध्ये. आणि हे एवढं कापून पुढे घ्यायचं असतं, जे विकलं जातं. कोकोपीट आहे ते, कोकोपीट आहे ते. खाली कोकोपीट आहे, फक्त धरायला आहे त्याला, ते ज- जागेवर राहावं म्हणून आणि राहावं. याच्या खाली सर्व पाणी आहे. हे बघा, कुठल्याही प्रकारचा पालेभाजी होतो आपल्याला, असं काही नाही. पण आपण जे गोष्टी आपल्याला रिटर्न जास्त देतील ते आपण करण्यासाठी पॉईंट बनतो. हे बघा, अशा असं खाली याच्यात पाणीच आहे, ते खाली पाणी आहे, अजून काही नाही. हो, हे पाणी कंटिन्यू सायकल होत राहतं. तिथे फिश टँक जे आहे त्याच्यातलं पाणी फिल्टर वगैरे होऊन इथे येत राहतं आणि इथून पाणी अ, परत जात राहतं. आपण तेवढंच पाणी वापरतो.